नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत मंडळी, मजेत ना? मी तुम्हाला आज इथे एक गोष्ट दाखवणार आहे. ती मी घरी घेऊन आलेली आहे. खूप दिवस झाले आपल्याला ती वस्तू घ्यायची होती घ्यायची होती पण वेळ मिळत नव्हता. ऑफिसमधनं यायला लेट होत होतं, त्यामुळे मला टाईम मिळत नव्हता आणायला जायला. आणि एक दोन वेळा मी गेलेली पण ती वस्तू मला पसंत नाही पडलेली आहे. आपल्या किचनच्या रिलेटेड ही वस्तू आहे यूज करण्यासारखी. तर ती काय वस्तू आहे तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. आणि खूप दिवस झाले, म्हणजे जवळजवळ एक महिना झाला मी ती वस्तू आणायचा विचार करते आहे. दोन वेळा बघायला गेली पण मला मनासारखी ती भेटली नाही वस्तू. थोडंसं कधी बजेट जास्त होतं, म्हणजे ती आता माझ्या बजेटमध्ये पण पाहिजे होती अशी मला, आणि व्यवस्थित पाहिजे होती किंवा त्याचं Quality चांगली पाहिजे होती, हे सगळं बघावं लागतं घेताना. सो मी ती वस्तू फायनली घेतली. इवन ती माझ्या बजेटमध्ये पण मला ब मिळाली आणि मनासारखी मिळाली, Quality चांगली मिळाली. सो मी तुम्हाला दाखवते मी इथे आज काय आणलेलं आहे ते. हे बघा, मी इथे आणलेलं आहे mixer grinder. खूप दिवस झाले मला घ्यायचा होता आणि हा मला ॲक्च्युली समीरने गिफ्ट केलेला आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला दिलेला आहे. आणि एल्वन्सचा आहे, कंपनी आहे ही. ह्याच्यामध्ये चार भांडी आहेत, ज्युसर पण आहे. जुनावाला माझ्याकडे आहे, यूज यूज करते मी त्याला अजून पण, पण त्याच्यामध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे तो थोडा कधी कधी मध्ये बंद पडतो किंवा काही प्रॉब्लेम होतो, म्हणून मी त्याला नवीन घेऊन आलेली आहे.
मी आता हे.
ओपन करून दाखवते. खूप चांगली कंपनी आहे. एवन मला मटेरियल पण खूप चांगला मिळालेला आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मला वाटतं तीन भांडी, चार भांडी आहेत. मी तुम्हाला दाखवते एक एक करून. हे मिडलचं भांडं आहे, हे बघा. आणि ह्याचं मटेरियल पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. ह्याचं स्टील पण खूप छान मिळालं. आणि हे ह्याचं फायबर जे आहे प्लास्टिक, मी अजूनपर्यंत ओपनच केलं नव्हतं, तर ह्याचं प्लास्टिक आहे ते पण खूप सुंदर आहे. हे मिडलचं भांडं आहे आणि हे मोठं भांडं आहे आपलं, हे बघत असाल तुम्ही, हे पण खूप सुंदर आहे. दोन पाती आहेत आतमध्ये त्याच्या, दोन पातीचं भांडं आहे हे. आणि याच्या आतमध्ये अजून एक आहे भांडं, हे आहे छोटंवाला, म्हणजे तुम्हाला मसाला वगैरे किंवा छोटी चटणी वगैरे काही करायचं असेल छोटंसं, तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता. जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही हे दोन भांडी यूज करू शकता. आणि ह्याला ॲज अ ज्युसर आपल्याला वेगळा दिलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवते पुढे. सो हे तुम्ही मोठे भांड्यासाठी किंवा हा भांडं तुम्हाला इडलीचं वगैरे तुम्हाला वाटण करायचं असेल, मेंदूवड्याचं वगैरे, तर तुम्ही हा वापर करू शकता. खूप सुंदर आहे तिन्ही पण भांडी.
आणि आता आपला आहे ज्युसर. हे बघा, हे ज्युसर हे पण खूप सुंदर आहे, खूप छान आहे. हे बघा, आतमध्ये फिल्टर पण दिलेला आहे त्याच्या. हे थोडंसं काचेचं आहे, म्हणजे कचाकडी टाईप आहे, प्लास्टिक आहे पण कचाकडी आहे. सो हे ह्याच्यामध्ये टाकायचं आणि इथून जे काही फ्रूट आहे तुमचं इथून टाकायचं. त्याला पुश करायला पण आतमध्ये एक भांडा दिलेला आहे, मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, म्हणजे तुम्ही ज्यूस टाकला ह्याच्या आतमध्ये का इथून पुश करायचं, म्हणजे ह्याच्यावरती प्रेशर आलं की जे आपला ज्यूस बाहेर येणार आणि जे काही मटेरियल जे कचरा आहे तो आतमध्ये राहणार आहे. आणि खूप छान भांडं आहे हे पण, मला खूप आवडलेलं आहे. आणि आता मेन आपलं जे आहे ते या मिक्सरची मोटर आणि तो त्याचा पण कलर आणि हे खूप सुंदर आहे. मी साईडला ठेवते जरा, पण खूप हेवी आहे, तो काढायला होत नाहीये. हे बघा, हे आहे आपलं नवीन मिक्सर. खूप मॉडेल पण खूप छान आहे, ह्याचा कलर पण खूप सुंदर आहे. ह्याच्या आधी माझ्याकडे जो आहे बजाजचा आहे आणि त्याचा व्हाईट कलर आहे आणि त्याच्यावरती मसाला वगैरे उडाला तर लगेच दिसून येतं, तर ह्याच्यावर कसं पटकन दिसणार नाही. आणि ह्याला खाली रबर्स दिले, म्हणजे तुम्ही किचनवर हे ठेवलं तर हा पूर्ण असा पॅक राहणार, असा हलणार नाही जास्त. तर खूप सुंदर कलर आहे याचा आणि खूप हेवी आहे मोटर ह्याची. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जेव्हा काही बनवू किंवा ज्यूस बनवेन तेव्हा तुम्हाला मी त्याचा डेमो देईन की कसा होता काय ते. हे बघा, आणि ह्याचे जे आतमधले आतमधले ह्याच्या जे पाती आहेत ना, हे तीन किंवा चारच असतात, पण ह्याला इथे सहा दिलेले आहेत. नवीन मॉडेल आहे हे, खूप छान आहे, बघत असाल तुम्ही, खूप सुंदर आहे. ह्याची कंपनी तुम्ही बघितली असणार, हेलवेन्स कंपनी आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल कधी तर तुम्ही ह्या कंपनीचं पण घेऊ शकता. इव्हन ह्याला फाय इयर्सची वॉरंटी आहे, वन पॉईंट सेवन्टी फाय लिटरचा आहे हा आणि फाय इयर्सची ह्याला वॉरंटी दिलेली आहे. खूप सुंदर आणि अतिशय सुंदर आहे हा, मला खूप आवडला आहे. त्याची भांडी वगैरे पण खूप छान आहे. सो अशा प्रकारे हा आपला मिक्सर इथे नवीन घरी आलेला आहे. सो आपण त्याची आता पूजा वगैरे करूया आणि नंतर मग मी जेव्हा यूज करेन त्यामध्ये काही ज्यूस वगैरे किंवा वाटण वगैरे करेन तर तुम्हाला डेमो देईन मी. सो मी तुम्हाला सजेस्ट करते, जर तुम्हाला घ्यायचा असेल मिक्सर तर तुम्ही ह्या कंपनीचा मिक्सर घ्या, खूप छान आहे हा मिक्सर. आणि मी दुसरी कंपनी पण बघितली होती, दोन तीन कंपनी अजून बघितलेल्या, इव्हन मी प्रेस्टीजचं पण बघितलेलं, पण प्रेस्टीजचा मिक्सर खूप महाग होता. सेम भांडी होती, सेम फीचर्स होते आणि फक्त म्हणजे हा साडेसातशे काहीतरी ह्याचा आहे, पण तो हां हा सा साडेसातशे वोल्टेजचा आहे, तो थाउजंड वोल्टेजचा होता आणि पण प्राईस डिफरंट खूप जास्त होती. I know Prestige एक कंपनी आहे, ब्रँड आहे, पण हा पण एक छान ब्रँड आहे आणि मला मेन म्हणजे खूप बजेटमध्ये मिळालेला आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या बजेटमध्ये हा येण्यासारखा आहे. तर तुम्हाला मी रिकमेंड करेन की तुम्ही पण ह्याच कंपनीचा मिक्सर घ्या, तुम्हाला घ्यायचा असेल तर. सो मित्र मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ माझा, माझे फ्रेंड्स तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर ह्या व्हिडिओवरती जर नवीन असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला हा मिक्सर आवडला आहे का, तुम्ही पण असा मिक्सर घेणार आहात का. चला मंडळी, मी नंतर भेटूया. धन्यवाद.
It's alright. It's alright. It's alright.